आत्ता आपण रात्रीच्या जेवणानंतर 10 मिनिटांचा शतपावलांचा व्हिडिओ बनवतोय. वजन वाढवायला किंवा वाढायला एकच कारण कारणीभूत नसतं. सुरुवात करतो 10 मिनिटात चालत चालत. माझ्याबरोबर माहिती ऐका आणि माझ्याबरोबरच शतपावले पण करा. चालू करतोय. शतपावले म्हणजे जेवण झालं की जे आपण शतपावले करतोय त्याला खूप महत्त्व आहे. पण काय जण म्हणतील जेवल्यानंतर चालायचं नसतं, हे प्रत्येकाचं सायन्स वेगळं ठेवा. आपण जगतोय कसं, मग जर तुम्ही सायन्स प्रत्येक गोष्ट लावत असाल तर रात्र हे झोपण्यासाठी असते. मग तुम्ही रात्र शिफ्ट काय जणांना नाईट ड्युटी असते, मग त्यांनी काय करायचं, शेतकऱ्याला रात्रीचं पाणी पाजायला जायला लागतं. त्या शेतकऱ्यांना म्हणायचं का नाही, मला रात्रीची झोप लागते, निसर्गाचा नियम आहे की रात्री ही झोपण्यासाठी असते. तर प्रत्येक गोष्टीला सायन्स लावत बसू नका, मग तुम्ही लय कन्फ्यूज व्हाल. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की दिवाळीबद्दल आपण जरा बोलणार आहे. इथं वजन वाढण्यास कारण म्हणजे तुमच्या हालचाली कमी आहेत. तुम्ही जेवण झालं की एकतर जेवणात ताटावरनं उठणार, लगेच बसणार, टीव्हीच्या खुले असाल किंवा लगेच झोपणार, ह्याच गोष्टी होतात चालत चालत चालत. हां, तर हे होऊ नये. तुम्ही जेवढ्या हालचाली कमी कराल तेवढं तुमचा स्थूलपणा वाढेल, स्थूलपणा वाढणार आहे, फॅट वाढणार आहे. आणि जास्त हालचाल कमी कोणाची होते तर पोट आणि पोटाच्या आजूबाजूची. तर त्यामुळं तुम्हाला काय होतं की इथल्या हालचाल कमी झाल्यामुळं पोट जास्तच आकारानं सुटायला चालू होतंय. काय करायचं लक्ष द्यायचं आहे की हालचाली झाल्या पाहिजेत. खाण्याच्या पथ्य पाळण्याबरोबर अगोदर पथ्य पाळा की जास्तीत जास्त मला हालचाल करायच्यात. आपण काय करतो, काय नाही करायचे मागं लागतो, जे आहे तेच करत नाही. काय काय लागतं सांगा? चालायला काय आता तुम्हाला मी सांगितलं, उभं राहायचं तिथं चालायचं आहे. तुम्ही बाहेर जाऊ शकता, कुटुंबाबरोबर बोलत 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 शतपावले करू शकताय. तेव्हा पण वेळ नसेल, बाहेर रस्त्याकडे जायचं नसेल, रस्त्यावर जायचं नसेल, घरात उभं राहून शतपावले करू शकताय. तर हालचाली करा. तुम्ही हालचाल नाही केल्या की तुमचं वजन वाढणार आहे, पोट वाढणार आहे, फॅट वाढणार आहे. आता दिवाळीवरती येऊया. दिवाळी diet प्लॅन कसा करायचा? 11 महिने काय केलं नाही, उगाच दिवाळीवर आता शिमगा नको दिवाळी नावानं, असं माझं मत आहे. बाकीच्यांचं काय माहीत नाही. कारण काय आहे, वर्षातून एकदा दिवाळी येते आपल्याला, त्यामुळे त्याला पण कारणं कारणं सांगत बसू नका. बरं, आत्ताच तुम्ही दिवाळीतच diet प्लॅन करणार असा करा. diet चांगला करायचा आहे, पण काय करायचं आहे, त्याला लिमिटमध्ये खायचं आहे आणि जे खातो त्याच्या डबल कॅलरीज बर्न करायच्या त्या, हे डोक्यात टार्गेट ठेवायचं. पॉझिटिव्ह काय राहायचं आहे, मला बर्न करायचं आहे. मग आपण एखाद्याला म्हणतो बघा, रानात काम करणाऱ्या लोकांना काय पण द्या, समोसा द्या, वडापाव द्या, भजी द्या, त्यांना पचतंय, त्यांच्या अंगावर फॅटच वाढत नाही. अहो त्यांच्या कॅलरीज म्हणजे कॅलरीज बर्न होतात, फॅट जळत्या, का तर तेवढ्या हालचाली मुवमेंट होतात. हे साधं गणित लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा हालचाली करण्याच्या. आता बघा, रात्री झोपताना साधी गोष्ट आहे ना, शतपावली केलीच पाहिजे. सगळं विसरलोय, मोबाईल घेतोय, स्क्रोलिंग करत बसतोय, रील बघत बसतोय. माझ्या पण रील नुसतं बघत बसू नका. माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, माझ्याबरोबर तुमचा वेळ वाया घालवू नका. जर व्यायाम करत असाल तर वेळ द्या.
नाहीतर फुकट मी काय प्रवचन किंवा कीर्तनकार आहे का? तुम्ही तसं म्हणजे नुसतं ऐकत बसू नका. मी तुमचं एंटरटेनमेंट पण करणार नाही, काहीच नाही. उलट मी काय म्हणतोय, तुम्ही माझ्याबरोबर व्यायाम करत असाल तर बघा, तुम्हाला ह्यात आवड नसेल तर मग बाकीचं स्क्रॉलिंग करत बसा, बघत बसा. म्हणजे तुमची काय असेल ते दुवा मिळू द्या. उगं काय तर माझं हे ऐकत बसतात काय अर्थ नाही. हालचाली करा आणि चालल्यामुळे कोणताही साईड इफेक्ट होत नाही. मग बरेच जण येतील तुम्हाला म्हणतील हे असं नाही तसं नाही, जेवलं चालायचं नाही. अहो, ह्या सगळ्या तत्वज्ञानामुळेच आमची सगळी जी जनता आहे त्या सगळ्यांना ह्याच निगेटिव्हिटीमुळे सगळा बपका केलाय. मग एवढंच हुशार असतो आपण तर आमच्या शेतकऱ्याच्या बांधावर तुम्ही जाता का पाणी पाजाय? तो रात्री जेवतो, बॅटरी घेतो आणि जातो पाणी पाजायला. काही भागात तर रात्रीचे म्हणजे ठराविक तासच लाईट असते, लोड शेडिंग असते. मग त्यावेळेस तुम्ही कुठे जाता? त्यावेळेस सांगता का हे तत्वज्ञान, शेतकऱ्यांनो रात्रीचं पाणी पाजायला जाऊ नका. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला सायन्स लावत बसू नका. लोकांना पॉझिटिव्ह करायचं आहे. मेन मुद्दा काय आहे की लोकांना पॉझिटिव्ह करायचं आहे, त्यांना निगेटिव्हिटीमधून बाहेर काढा. हे काय मार्गदर्शन असेल तर 100% तुम्ही पुढे या, मार्गदर्शन करा. आता ह्याच्या पलीकडं औषधावर येऊया. वजन कमी करणं लय सोपं आहे. तात्पुरतं औषध घेतलं की लगेच रिझल्ट येतो. महिन्यात 5-5, 7-7, 10-10 किलो वजन कमी करून देतात. कसला कडक रिझल्ट आहे माहिती आहे का? तुम्हाला पण करायचं आहे का? पण मी काय म्हणतोय बघा, मी देत नाही, मी देत नाही, पण 2 महिने, 3 महिने, 4 महिने, परत काय, परत काय, त्यांचा खर्चाचा आकडा लिहून घ्या. परत लगेच म्हणतात आम्ही काय डॉक्टर नाही, आम्ही काय देव नाही, परत म्हणतात उत्तर येतात. त्यामुळे कोणताही शेक पिऊन तात्पुरतं वजन कमी करण्यापेक्षा लाईफस्टाईल बदलूया, लाईफस्टाईल बदलूया. शेक वगैरे हे तात्पुरते आहेत. ज्यांना घ्यायचं त्यांना घ्या, ज्यांना विकायचं त्यांनी दुसरीकडे विका. पण गोर म्हणजे सगळ्या सर्व जनतेला, गोरगरीब म्हणणं काय, श्रीमंत म्हणणं काय, ह्याच्यामध्ये तुझा भावना आहे. त्या शेकचा उपयोग काय? जेवण टाळायचं आहे आणि ते तिथं रिप्लेस करायचं आहे. मग ते रिप्लेस करून कमी कॅलरीचं जेवण खाऊया ना. एका चपातीत भाकरीत किती 100 कॅलरीज, लयत लय 80 ते 110 ह्या दरम्यान, लहान मोठी साईज धरून म्हणतो मी, कॅलरीज होतील. गणित साधं आहे, समजावून सांगणं गरजेचं आहे. दिवसात सर्वसामान्य पुरुषाला 1900, 2000 ते 2100 ह्या दरम्यानच कॅलरीज लागतात, म्हणजे लागतात दररोज. महिला पुरुषांना त्याच्यापेक्षा 200 ते 300 कॅलरीज कमी लागतात महिलांना आमच्या. साधं गणित आहे. मग आता आपण 4 टाइम जर 400-400 कॅलरीच्या 4 वेळा जर खाल्लं तर 1600 कॅलरीज झाल्या. आणि दिवसात 300 ते 400 कॅलरीज कमी केल्या workout मध्ये, कुठं गणित गेलं? साधं सोपं सरळ गणित.
सेम दिवाळीला वापरायचं, दिवाळीला पण. त्यामुळे शेक वगैरे घेत बसू नका. शेक घेताना मला विचारू नका चांगला आहे का वाईट आहे. गुगल, ChatGPT, YouTube, कोणता शेक आहे नाव टाका, फायदे साईड इफेक्ट दोन्ही पण विचारा. मी सांगत नाही त्याचं काय, जे तुम्ही घेताय ते मी सांगतो. बघा, मी प्रत्येक वेळेला व्हे प्रोटीन चालतंय, सप्लिमेंटरी. सप्लिमेंटरी म्हणजे काय, आपल्या दिवसभराच्या आहारातून जे पूर्ण होत नाही त्याच्यासाठी व्हे प्रोटीन घेऊ शकताय, तेही ओरिजिनल, जिथून तुम्हाला भेटेल ते ओरिजिनल. तिथं GST bill असावं त्या शोरूममधून. ऑनलाईनच्या तर माझं मत आहे, प्रत्येकाची इच्छा. बऱ्याच वेळा काय होतं आहे, ऑनलाईन रेटमध्ये फरक बघतात आणि हे करतात. मी म्हणत नाही, मी आमच्यात स्पोर्ट्सच्या शोरूममध्ये विक्री आहे आमच्यात, मी आमच्याकडे घ्या म्हणत नाही. मी सप्लिमेंटरी, जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना ते पूर्ण होत नाही प्रोटीन. एका किलोला 1 ग्रॅम असा प्रोटीनचा रेशिओ प्रत्येक व्यक्तीला, मग ती आमची माता भगिनी स्त्री असू दे किंवा आमचे बांधव पुरुष असू देत, त्यांना प्रत्येकाला लागतं. तर त्याच्यामध्ये तो पूर्ण करण्यासाठी मी फक्त सांगत असतो, कंपनीचं नाव नाही सांगत. काय पहिली गोष्ट, तुम्ही कुठेही घ्या पण सप्लिमेंटरी म्हणून ते घेऊ शकता. बाकी कोणतेही शेक, आणि ते पण ChatGPT, Google, YouTube याच्यावरती सर्च करूनच घ्यायचं. मी म्हटलो म्हणून ऐकायचं नाही, माझ्यावर पण विश्वास ठेवायचा नाही की व्हे प्रोटीन घ्या म्हटले सर, अजिबात नाही. सर्च करायचा, गरज पडत असेल तर घ्यायचं आहे. मी काय सांगतोय अजून वाक्य ऐका, गरज पडत असेल तर. आणि सगळा वजनाचा, पोटाचा आणि फॅटचा हा खेळ प्रोटीनचा आहे. आणि तिथं आपण नको तो शेक मध्येच घुसवतोय आणि दान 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 नाचवलं जातंय, कान कान घाम पाडला जातोय, पिळलं जाते ते टॉवेल टी शर्ट. हे पहिल्यांदा माहिती घ्या, तुमचं वय किती आहे, तुमचं वजन किती आहे, तो वजन घेऊन तुम्ही दान दान नाचताय ते बरोबर आहे का? लिगामेंट, टेंडन, जॉईंट्स त्याच्यावरती तो बोजा पेलतोय का? माता भगिनी असतील त्यांना स्पोर्ट्स ब्रा वापरतात का? पुरुष सपोर्टर किंवा लंगोटा वापरतात का? बऱ्याच गोष्टी आहेत. उगाच त्या वजन कमी करण्याचा तुम्ही काय करता हेच तुम्हाला लक्षात येणार. आपल्याला कुणाला नाव ठेवायचं नाहीत आणि मला पण चांगलं म्हणायचं नाही. मी काय म्हणतोय, मी 100% बरोबर आहे असं मी म्हणतच नाही. गैरसमजातून बाहेर या, तुम्ही तुमचा मार्ग पकडा. तुमच्याशिवाय दुसरा कोणीही व्यक्ती लाईफ टाईमसाठी लाईफस्टाईल बदलून वजन कमी करू शकत नाही. आपलंच वजन आहे, आपल्याला जो कमी करायचा आहे आणि तेही आपल्या आवडीनुसार खाद्यपदार्थानेच. वडापाव खावा वाटतोय, खावा लिमिटमध्ये. दिवसभरात मग कॅलरीज किती बर्न करायच्या त्या तुम्ही बघा. का वडापाव खावा म्हटलो मी? तुम्हाला जर शेड्यूलच तसं असेल तुमचं धावतं की जेणेकरून तुम्हाला जॉबवर जायचं आहे, बिझनेसमध्ये जायचं आहे, तिथं काही मिळत नाही, उपाशी तर अजिबात बसू नका. त्यावेळेस ठीक आहे ना.
अनेक गोष्टी आहेत, समजून घ्या, थोडा वेळ द्या. मी थोड्या थोड्या माहिती सांगत असतोय, त्यातून काय शंका वाटली तर मी माझा फोन नंबर दिला असतोय. शंका प्रॉपर असेल तर कॉल करा. मी फोन बऱ्यापैकी उचलत असतो, काही वेळा नाही उचलला तर रिटर्न करत असतो. बऱ्याच वेळा <clears throat> call वेटिंगला पडतात, सगळे कॉल अटेंड नाही झाले तर समजून घ्या. आणि घरातलं साधं सोपं जेवण आहे, मी हळूहळू सांगत जाईन. तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून लगेच माहिती कळेल असं शक्य नाही, त्याच्यामुळं तुम्ही पण लगेच एक आपणाला साधं म्हणजे एखादी डिग्री घ्यायची असेल तर पहिलीपासून TYपर्यंत म्हणजे 15 वर्ष आपण त्याच्यात घालवतोय. आणि इथं माझ्या 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमधून एवढी अपेक्षा करणं योग्य वाटते का तुम्हाला तर सांगा. हळूहळू माझी तुम्हाला सवय लागल्यानंतर की मी काय सांगतो हे जर एकदा कळालं की परत काय नाही. मी म्हणत नाही तुम्ही मला तासन तास ऐकत बसा. पॉझिटिव्ह राहा, निगेटिव्हिटीमधून बाहेर या, सोपं आहे. बघा, बोलत बोलत माहिती मिळाली, 10 मिनिटं झाली. तर इतकं हे आपलं सोपं साधं सरळ गणित आहे. वजन कमी करायचं आहे तर पॉझिटिव्ह राहायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे, व्यायामानं कॅलरीज बर्न करायच्या आहेत. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आहे. बाकीचं माहिती मी सांगतच असतोय. जेवणानंतर शतपावली करा, जे नाही म्हणते त्यांचं होय म्हणा, त्यांच्यावर तंडत बसू नका. होय आमचं चुकलं, चाललो आम्ही परत झोपतो म्हणा. लय वाद घालू नका, तंडत बसू नका. मला पण लय कमेंट आल्या की मी त्यांना माझ्याकडे असेल तेवढं उत्तर देतो. त्यांना काय मला डिलीट करता येते, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या अकाउंटमधून पोस्ट डिलीट करता येते, मी डिलीट करत नाही. त्यामुळं असं पण गैरसमज नाही, कारण लोकांना पण कळायला पाहिजे की चांगल्या कमेंट आल्या म्हणजे मी चांगला असं नाही. ज्यांना चांगलं वाटतं पण नको त्या चुकीच्या कमेंटमध्ये कोणी घुसायचं नाही, हे मी सांगत असतोय. कारण तुम्हाला काय पाहिजे आहे अजून नाही पुढचं सायन्स तर पण मी समजावून सांगणार आहे, नाही असं नाही, पण त्याला वेळ द्या. आपल्या ज्या आपण जिथं राहतो तिथं जी भाषा कळते त्या भाषेत पहिल्यांदा महत्त्वाचं सांगणं गरजेचं आहे. अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.